आमचे विद्यार्थी अरे अरे बाबा, याची घ्यावं लागते. कोरम कंप्लीट कसं होईल? ओके. सर्वप्रथम मी नांदेड लोकसभा कार्यक्षेत्रांतर्गत येणाऱ्या सर्व जनतेचे हार्दिक असे आभार मानू इच्छितो की त्यांनी मला लोकसभेसाठी संधी दिली. खरं तर लोकसभा हे देशाचं सर्वोच्च सभागृह मानलं जातं आणि त्या ठिकाणी मला लोकांनी संधी दिली. आणि निश्चितच आपण ज्याप्रमाणे म्हणलात की नांदेड जिल्ह्यामध्ये बराचसा विकासाचा मोठ्या प्रमाणात बॅकलॉग बाकी आहे आणि माझ्या कार्यकाळात मी निश्चितच प्रयत्न करेल की युवकांना रोजगाराचे संधी कशी उपलब्ध करून देता येईल, दैनिक जे दळणवळणची साधने आहेत, खेड्यापाड्यामधले जी बेसिक प्रश्न आहेत ते माझ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या या कार्यकाळात करणार आहे. आणि मोठ्या इंडस्ट्रीजचा अभाव आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, रेल्वे कनेक्टिव्हिटी आहे आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ते निश्चितच येणाऱ्या काळामध्ये माझ्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
विशेषतः नांदेड आणि बिदर हा रेल्वे मार्ग देखील म्हणजे बरेच दिवसांपासून प्रलंबित आहे. या संदर्भात आपण काय म्हणजे भूमिका घेणार आहात?
नाही, आपण बघतो मागच्या 10 वर्षापासून हे केंद्र शासन बरेचदा घोषणा झालेत की बजेट झालं, सर्वे झाला, हे झालं, पण त्याच्यासाठी माझा पाठपुरावा निश्चितच राहील की नांदेड बिदर कनेक्टिव्हिटी, जी नांदेड गुरु गोविंद सिंगची पवित्र भूमी आहे आणि बरेचसे आमचे भाविक पंजाब असेल, विदेशातून नांदेडला येतात आणि त्यांना बिदरला जाण्यासाठी कनेक्टिव्हिटी हवी आहे. आज आपण बघतो रेल्वेचा प्रश्नही तिथं आहे आणि रस्त्याचा जो नॅशनल हायवे आहे, आपण बघतो देगलूरून जो बिदरकडे जाणारा नॅशनल हायवे आहे तोही त्याची दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि निश्चितच मी केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांना भेटून त्या रस्त्याचाही प्रश्न लवकर कसं मार्गी काढणार आहे याच्यासाठी प्रयत्नशील करणार आहे.